नांदणी आरटीओ चेक पोस्ट येथे कर्नाटक एसटी बसला बराच वेळ थांबावे लागल्याने बस प्रवाशांनी घातला गोंधळ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी आरटीओ चेक पोस्ट येथे येणाऱ्या जाणाऱ्या ट्रक आणि मालवाहतूक वाहनांची आरटीओ प्रशासनाकडून तपासणी करण्यात येते, परंतु एसटी बसेसना येथील गर्दीमुळे विनाकारण अधिक वेळ थांबावे लागते. आज रविवारी दुपारी अशाच एका कर्नाटकच्या एसटी बसला गर्दीमुळे जास्त वेळ थांबावे लागल्याने त्या बसमधील प्रवाशांनी आरटीओ चेकपोस्टच्या मॅनेजरला जाब विचारून त्या ठिकाणी गोंधळ घातला. याबाबत प्रवासी श्रीधर भंडारे यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे.
हात केला तरी रांगाचं थांबत नाही तो, हात अंगावर येतोय तो. हे बघा कसं जात आहे.
सांगितलं त्याने कसं गाडी
तिथं हातच आलाय ते माझं तेवढा.
लोकांचं हे.
हा, तुमचं
कुठला रे?
तुमचं एवढं बघितलं कसं होतं? दुसऱ्यांचं बघा की हो, रोज प्रकारे तुम्ही बाजू करा हो. हो, एक गाडी रोज प्रकारे बाजू सोडा की तुम्ही गव्हर्नमेंट सर्व्हिसच्या गाडीला सोडा हो, आम्हाला बंधन नाही हो.
मी काय म्हणतो, मॅनेजर साहेब.
एक सोडा की मला. हो, गव्हर्नमेंट गाडी
यांना एवढं तेवढं
आता या गाडीला आम्हाला तकलीफ होते की नाही सांगा, तिथं कुठच्या गाडी मिळत नाही. हा, मग हे तुम्ही सांगायला पाहिजे हो.
अहो, ते गाड्या एका लाईनला सोडा, एक गाडी
हे एका कंपनीला एक गाडी सोडा हो, रोज प्रकारे आलाय सोडा की.
काय तुम्हाला काय बोलणार आहे हो? अहो, सांगा मला तुम्ही. अरे
हो, लाईन आहे मला, याचा लाईन संबंध येत नाही, या गाडीला लाईनचा संबंध येत नाही. तुमच्या हिशोबाने काय? काय संबंध आहे याचा म्हणणं आहे तुम्ही तुम्ही रूल्स प्रकारे काय याचा संबंध आहे? हे जनरल गाडी आहे याचं काय म्हणत आहे तुम्ही? पब्लिक गाडी आहे, पब्लिक गाडी सरळ सोडा.
विचार करून त्यांना जरा ट्रक ड्रायव्हर आणि मॅनेजर, चेकपोस्टचे मॅनेजर जे टोलगेटवर आहेत त्यांना पण समजून सांगा, आमची विनंती एवढंच आहे.
नाही, मॅनेजर आता बोला की तुम्हाला अर्जंट असेल तर तुम्ही प्रायव्हेट करून जावा असं मॅनेजर
हा, असं प्रायव्हेट करा, हे करा, ते करा, त्यांची घरचं काय खाल्लं द्यायला का त्यांनी प्रायव्हेट द्यायला? आम्हाला एसटी महामंडळ यांनी एवढं सवलत दिलेलं आहे गाडी. हा, तुम्ही प्रायव्हेट गाडी घेऊन जावा, ते गाडी घेऊन जावा, त्यांना काय बोलायचं, काय अधिकार काय?
नाही, आता तुमच्या पर्सनला द्यायचं काय आता माहिती?
आम्हाला काय नाही, आम्हाला वेळेवर सोडावं बघा, आम्हाला कुठंच न थांबता कामा नये. चेकपोस्ट म्हणून राहा, टोल नाक्यावर राहू द्या, आमच्यासाठी एक चेकपोस्ट खाली ठेवा, सरळ आमच्या आम्ही निघून जाणार. ते ड्रायव्हर लोकांना काय करायला तर आम्हालाच उलटा ते बाहेर लोकांचे, बाहेर देशातले लोक असणार, आमच्या अंगावरच येणार.
एवढंच सांगतो की केंद्र सरकारला, राज्य सरकारला, सगळ्याला विनंती करतो की वेळेत पाठवा आम्हाला.
ओके सर, धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.